भारतीय जनता पार्टीचा समाधान दादा तुम आगे बढ़ो.
मंगळवेढा नगरपरिषद निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी महिला संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्ष आमदार चित्राताई वाघ यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याबरोबरच आमदार समाधान आवताडे, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुप्रिया अजित जगताप, अंजलीताई आवताडे, अजित जगताप यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व उमेदवार, नेते आणि पदाधिकारी मंचावर उपस्थित होते. मंगळवेढ्याच्या विकासासाठी आमदार समाधान आवताडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मोठा निधी आणला आहे आणि यापुढेही सरकारच्या माध्यमातून मंगळवेढ्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मंगळवेढा नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष असणे गरजेचे आहे. महिलांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक योजना सुरू केल्या आहेत. महिलांना सन्मान देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेले आहे. त्यामुळे आपण भारतीय जनता पार्टीसोबत राहिले पाहिजे, असे आवाहन आमदार चित्राताई वाघ यांनी केले आहे.
आदरणीय प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ यांच्या हसत खेळत आणि आनंद उत्स्फूर्तपणे अ, जी संवाद महिला संवाद मेळावा कार्यक्रम झाला, त्यासाठी सर्व लाडक्या बहिणी आणि बंधू या सर्वांचा उत्स्फूर्तपणे सहभाग दिसून आला आणि पाठिंबाही तेवढ्याच वेगाने आम्हाला दिसून येत आहे.
अगदी मतदान अगदी दोन दिवसावर आले, तुम्ही मतदारापर्यंत पोहोचलाय, घरोघरी गेलाय, मतदारांच्या काय समस्या आहेत, त्या काय भावना आहेत, त्या काय सांगताल तुम्ही?
अ, आता वीस तारखेला दोन अ, दोन तीन दिवसावर इलेक्शन आलेलं आहे आणि यामध्ये आम्ही होम टू होम प्रचार अद्यापही चालू आहे आणि यामध्ये प्राथमिक सुविधांचा अभाव बऱ्याच ठिकाणी दिसून आलेला आहे. रस्ते असेल, गटार असेल, अ, पाणी असेल किंवा विजेच्या संदर्भात सगळ्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही स्वतः पाहिल्यामुळं तो प्रयत्न खूप मोठ्या प्रमाणावर करतो.
समाधान दादांबरोबर अ, निवडणुकीच्या प्रचारामध्ये तुम्ही अतिशय उत्स्फूर्तपणे, सक्रियपणे काम करताय, कसा प्रतिसाद मिळतोय?
खूप छान प्रतिसाद आहे, कारण आम्ही आमच्या का कामाच्या मुद्द्यावरच आणि विकासाच्या मुद्द्यावरच हा प्रचार करत आहोत आणि दादांची केलेली कामच आमच्याशी बोलतात, त्याच्यामुळे लोक पण चांगला प्रतिसाद देतात.
कुठं तर घरातला उमेदवार आहे असं बोललं जाते दादांच्या, काय सांगताल तुम्ही?
ही लोकशाही आहे आणि ज्याच्या त्याला व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि जो तो आपापल्या पद्धतीने निवडणूक लढू शकतो.
ज्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये दादांना चार ते पाच हजाराचं लीड मिळ भेटलं, मग शहराने दिलं किंवा आ, संत चोखामेळा नगर असेल किंवा ग्रामपंचायत असेल, आता ही दोन्ही ग्रामपंचायत नसणार आहे त्या, त्यावेळेस आता समोरील सुप्रिया आहे, हे कमळ या चिन्हावर आहे, ती लीड तुम्हाला भेटेल का, काय सांगचाल तुम्ही?
नक्कीच भेटेल, कारण अजितापांचंही काम, त्यांनीही पंधरा वर्ष नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे त्याच्यामुळे त्या कामाच्या जोरावरच आम्हाला अ, प्रतिसाद खूप चांगला मिळतो.
तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांनी सा- सांगितलं की अं, स्वतः आमदार साहेब मला मतदान करतील.
मुलाप्रमाणे आहेत म्हणून त्यांनी मतदान बटन दाबतील.
त्यांचं कसं झालंय, आता सध्या त्यांची शिकवणी पंढरपूरवरून सुरू आहे, त्याच्यामुळे ते काय बोलतात, सकाळच्या सभेत वेगळंच बोलतात, संध्याकाळच्या सभेत वेगळंच बोलतात, त्याच्यामुळे ते बोलण्याचं तारतम्य नाही आहे. त्याच्यामुळे कोणीही अशी म्हणजे दिशा जनतेची दिशाभूल करणारे वक्तव्य ते करत आहेत. परंतु जनतेला मी एवढंच आवाहन करेन की त्यांनी कुठल्याही अशी दिशाभूल करणारे वक्तव्यावर विश्वास ठेवू नये.
पंढरपूरची शिकवणी कोण?
तर ते तुम्हालाही माहिती आहे आणि आम्हालाही माहिती आहे. <laughs> शब्दकोश बघा किंवा त्यांची डिक्शनरी बघा.
नगर परिषद जिंकण्याचा विश्वास वाटतो का?
हो, नक्कीच.
कुठेतरी पंढरपूरमधून तुम्ही आता विषय काढला, त्यांनी पंढरपूरचे जे म्हणतात की आम्ही पंढरपूरचा निवडणूक जिंकले, आता मंगळवेढा फक्त मध्ये फक्त गुलाल घेऊन यायचा आहे आणि एकवीस तारखेला विजय हा आमचाच आहे मंगळवेढा आणि पंढरपूरमध्ये.
निकाल अजून दोन्ही बाजूचा लागायचा आहे, त्याच्यामुळे कोणीही आपण जिंकलो हे वक्तव्य करू शकत नाही.
हम्म.